शेतकरी मित्रांनो नमस्कार. ऊसाची लागवड करताना बऱ्यापैकी आपला शेतकरी मित्रांचा समज असतो की लागवडीचं अंतर निवडताना ते थोडं कमी अंतर असावं, म्हणजे पाच फूट आतापर्यंत शेतकरी चांगले पोचलेत, बरेच शेतकरी पोचलेत, पण पाच फुटाच्या पुढं जायचं म्हणलं शेतकऱ्याचं धाडस होत नाही. आज आपण ज्या प्लॉटमध्ये आहे तर ह्या प्लॉटमध्ये जर तुम्ही बघितलं तर लागवडीचं अंतर दोन ओळीतलं सात फूट ह्याच्यामध्ये आपण ठेवलं आहे आणि दोन गड्ड्यातलं अंतर ह्याच्यामध्ये दीड फूट आहे. ऊसाची जर तुम्ही क्वालिटी बघितली, एकसारखे ऊस तुम्हाला सगळे ह्याच्यामध्ये दिसतील. जवळपास एक एक वितीचं पेरं पडलं ह्याच्यामध्ये, एवढं एवढं चांगल्या पद्धतीने ऊसाचं संगोपन झालं आहे. लागवडीचं अंतर जास्त ठेवायचं का, ह्याच्यासाठी आजचा हा आपण खास व्हिडिओ बनवतोय. ते इन्फॉर्मेशन एकदम क्रिस्प आणि टेक्निकल आहे, लक्षात घ्या. सात फूटच लागवडीचं अंतर का ठेवायचं? मित्रांनो, मागच्या वर्षी Ganna Masterच्या माध्यमातून आपण ऊसाचं विक्रमी उत्पादन घेतलं, त्यामध्ये एकशे चाळीस टन <clears throat> Sanjay Jagtap sorry एकशे चाळीस टन श्रीकांत गवळी यांनी काढला, संजय जगताप यांनी एकशे अडतीस टन काढला, त्यांच्याच शेतामध्ये आज आपण आहे, आणि एकशे चौतीस टन अक्षय अक्किवाटी यांनी काढला. सगळ्यांचं तिघांचंही लागवडीचं अंतर मित्रांनो सात फूट आहे. बरं, सात फूट अंतर ठेवण्यामागचं कारण काय? सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट, एकतर पाणी अतिशय कमी लागतं ह्या प्लॉटला. इथं तुम्ही जर बघितलं तर आता पाणी फक्त ऊसापासून एक दीड फूट अंतरावरच फक्त ह्याच्यामध्ये पाणी आपण दिले. पाणी पूर्ण फक्त बेडच भिजतोय, बाकी हिथं सरीमध्ये मध्ये कुठं पाणी अजिबात येत नाही. फक्त पाहिजे तेवढं ऊसाला पाणी, एकदम कमी पाणी लागते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये सूर्यप्रकाश पूर्णपणे जमिनीपर्यंत बराच काळ येतो. म्हणजे आता ही पाच जुलैची लागण आहे, अजूनही बघितलं तर सूर्यप्रकाश पूर्ण जमिनीपर्यंत येतोय. त्यामुळं जी ऊसाची ॲक्टिव्ह पानं आहेत ती ॲक्टिव्ह पानं अन्नग्रहण अन्न तयार करण्याची प्रोसेस चांगल्या पद्धतीने त्या पानामध्ये होते आणि ऊसाची वाढ आपल्याला योग्य पद्धतीनं मिळते. तिसरी गोष्ट, ऊसामध्ये तणांचा बंदोबस्त करणं अतिशय सोपं जाते. काय होतंय, आच्छादन आपण करतोय, पाचट वगैरे टाकतोय किंवा मध्ये आपण एखादं ट्रॅक्टरचा अवजार फिरवलं किंवा <clears throat> तणनाशकांचा वापर एकदम सुटसुटीत पद्धतीनं आपल्याला ह्याच्यामध्ये करायला येतो. तिसरी गो चौथी गोष्ट, लेबर कॉस्ट अतिशय कमी लागते. म्हणजे काय, लागवडीचं अंतर आपलं जास्त असल्यामुळं ह्याच्यामध्ये आपण यांत्रिकीकरणाचा वापर चांगल्या पद्धतीनं करू शकतोय. छोटे ट्रॅक्टर आहेत ते आत हे करू शकतोय, फवारणी जरी ब्लोअरनं करायची म्हटलं तरी पण आपण करू शकतोय. हा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने होतो. लागवडीचं अंतर वाढवल्यामुळं आपसुकच फक्त भोंड्यामध्ये ऊसाची मुळी राहिल्यामुळं चांगल्या पद्धतीनं आपल्याला जाडी वगैरे येते. कीड रोगांचा बंदोबस्त करणं ह्या ह्याच्यामध्ये अतिशय सोपं आहे. आणि आच्छादन केल्यामुळं तुम्ही जर बघितलं तर पाणी <coughs> कमी लागते ते लागते, पण तणांचा बंदोबस्त देखील चांगल्या पद्धतीनं होतोय. ऊसाची लागवड वायडर स्पेसिंगवर म्हणजे सहा फूट, सात फूट, आठ फूट करण्यावर आपल्याला हा अतिशय फायदा होतोय की योग्य पद्धतीनं पिकांचं आपण संगोपन करू शकतोय. आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्ही जर बघितलं जवळपास सात आठ महिन्याचा ऊसपर्यंत आत फवारणी तुम्ही करू शकताय, म्हणजे ट्रॅक्टर आत जातोय. अशा पद्धतीनं जर लागवड केली तर हे अतिशय ऊस लागवडीचे फायदे आहेत. पाटानं पाणी अजिबात द्यावं लागत नाही, म्हणून लागवडीचं अंतर वाढवा. आडसाली जर लागवड आपण करत असाल तर सात फूट आठ फुटावर आपण आडसाली लागवड करू शकताय. चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ऊसाचं उत्पादन या लागवडीच्या पद्धतीमध्ये येते. ऊसाचं एका ऊसाच्या वजनावर ज्यावेळेला आपण कॉन्सन्ट्रेट करतो आणि आपण सात फुटाचं अंतर ठेवतो तेव्हा हा एक ऊस तुम्हाला साडेतीन चार किलोच्या आसपास देखील जातो आणि ऊसाचं तुम्ही एकशे पंचवीस टनाच्या घरामध्ये उत्पादन मिळवू शकताय. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, लागवडीचं अंतर जेवढं वाढवाल तेवढं ऊसाचं उत्पादन तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. उत्पादन कमी नाही होणार, उत्पादन वाढणार आहे. फक्त ह्याच्यामध्ये माती लावणं असेल, वेगवेगळे इंटरकल्चर ऑपरेशन असतील, ह्या एकदम काटेकोरपणे करावं लागतं. संख्येचं व्यवस्थापन नियोजन योग्य पद्धतीने करावं लागते. जर समजा या वायडर स्पेसिंगमध्ये संख्या जर कमी भरली तर मात्र मग उतारा मिळत नाही. संख्येचं नियोजन योग्य पद्धतीने करणं, ह्या जर सगळ्या गोष्टी आपण योग्य पद्धतीने केल्या तर नक्कीच तुम्हाला ऊसाचा उतारा एकशे पंचवीस टनाचा एका एकरामध्ये कुठंच जात नाही. फक्त एवढ्या गोष्टी योग्य पद्धतीने कराव्या लागतात. तर अशा नवीन नवीन माहितीसाठी नक्की आपलं Ganna Masterचं चॅनल सबस्क्राईब करा. जर आपण हा व्हिडिओ आमच्या इंस्टाग्राम वर पाहत असाल, फेसबुकवर पाहत असाल तर आपलं प्रोफाईल पेज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.